स्वातंत्र्याचा सूर्य, सह्याद्रीचा सिंह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातील पराक्रमाचा साक्षीदार किल्ले प्रतापगड पाहूयात. महाराजांनी गनिमी काव्याने अनेक बलाढ्य शत्रूचा बंदोबस्त केला. हा प्रतापगड किल्ला भोरप्या डोंगरावर बांधला आहे. सर्व शिवभक्तांचे शिवमय स्वागत. प्रतापगड किल्ला डोंगरात आहे. भोवताली घनदाट जंगल आहेत. वाटेत उंच उंच डोंगर रांगा आहेत. रस्ता घाटाचा आहे. या स्वराज्यातील एकमेव प्रतापगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या मालकीचा आहे. महाराजांचे गड किल्ले सर करणे सोपे नाही. अंगात आत्मविश्वास आणि ऊर्जा असावी लागते. बालेकिल्ल्याचे दर्शन घेण्याची उत्सुकता असावी लागते. हा प्रतापगड किल्ला आहे. हा प्रतापगड किल्ला आपल्या मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. हा किल्ला सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळ आहे. हा प्रतापगड किल्ला स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली मोरोपंत पिंगळे यांनी बांधला. या किल्ल्याची उंची ही सुमारे तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट एवढी उंच आहे. हा किल्ला जावळीच्या डोंगरावर असून दोन वर्ष एका दिवसात बांधला गेला. ह्याच प्रतापगडावर माता बेल्हा देवीचे मंदिर आहे. ही हिंदू संस्कृती आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. साई नदीच्या काठापाशी वसलेलं हे बेल्हा देवीचं मंदिर शक्तीचं आणि उपासनेचं प्रतीक आहे. हे बेल्हा देवी श भगवान शंकराचं निवासस्थान आहे व हीच बेल्हा देवी भवानी मातेचं रूप आहे. या प्रतापगडाच्या चहू बाजूनी एकूण चौदा किल्ले आहेत व याचे दगड पायवाटा संपूर्ण याला छत्रपती शिवाजी महाराज व माझ्या मावळ्यांचा पाय पाय लागलेले आहेत. हेच आपल्या मराठ्याचे माणिक मोती आहेत. हा प्रतापगड किल्ला मोरोपंत पिंगळे यांनी बांधला. चला तर आता आपण प्रतापगड पाहूयात. हे शिवकालीन बांधकाम चिरेबंदी दगडात बांधलेले आहे. गडाचे हे अमर दोन बुरुज आहेत.
आहे गडाचा पहिला दरवाजा. याची रचना गोमुख पद्धतीची आहे. गायीने तोंड वळवल्यावर जसा आकार तयार होतो तशा पद्धतीची याची रचना आहे. आणि बाजूला बघा दोन मोठाले बुरुज आहेत आणि याच्यावर सुद्धा शरभ शिल्प आहे. याच्यात तुम्हाला खिडक्या दिसत आहेत ना बघा, त्यांना जंग्या म्हणून ओळखले जाते. या जंग्यांचा उपयोग शत्रूला पाहण्यासाठी, शत्रूवर बाण मारण्यासाठी, त्याच्यावर उकळते तेल टाकण्यासाठी या जंग्यांचा वापर केला जातो. व याला असा गोमुख पद्धती आकाराचा दरवाजा सुद्धा आहे. शिवकालीन तोफ आहे. हिचं वजन सहाशे पन्नास किलो आहे. ही सात मैल एवढा गोळा दूर फेकते व मशा व हे तोफ पेटवण्यासाठी अगोदर मशालचा उपयोग केला जायचा, म्हणून ती मशाल ठेवण्यासाठी या बाजूला बघा स्टँड आहे. हा सागवानी दरवाजा आता नवीन बसवलेला आहे. यावर मावळ्याचे प्रतीक म्हणजे ढाल आणि तलवार आहे. वाट पहा शिवकालीन आहे. ह्याच वाटेने महाराज व मावळे यांच्या पायाचा स्पर्श झालेला आहे. हा आहे भवानी मातेच्या मंदिराकडे जाणारा जुना रस्ता. हा आता बंद आहे. प्रतापगडाच्या चहूबाजूंनी एकूण चौदा किल्ले आहेत. पहा काय सुंदर नजारा आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा काय सुंदर दिसत आहेत.
देवी मंदिराकडे जाणाऱ्या कमानी आणि हा जो वरचा भाग आहे ना, याच वाटेने छत्रपती शिवाजी महाराज भवानी देवीचे दर्शन घेण्यासाठी जात असत. हा आहे पाण्याचा तलाव. या तलावातून मिळालेले दगड किल्ला बांधते वेळेस उपयोगी पडले आणि हे काळ्या पाषाणातले दगड मिळाले व पाणी अडविण्यासाठी हा तलाव तयार झाला. महाराजांनी त्याच काळी पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना काढली होती. परभणी. शिवराय असे शक्तिदाता. जय भवानी, जय शिवराय. याच भवानी देवीच्या कृपेने व आशीर्वादाने महाराजांनी आपल्या शौर्याच्या बळावर हे स्वराज्य उभं केलं. खरोखरच मी भाग्यवान आहे की मला भवानी मातेचे चरण स्पर्श करून दर्शन घेता आले व पुजारी यांनी मला देवीचा गजरा प्रसाद म्हणून दिला आणि म्हणाले, बाळा तुला देवी माता शक्ती देवो, सुखी भव. पहा शिवभक्तांनो, भवानी देवी मातेचे अजरामर रूप. ही आहे स्वराज्याचे चौथे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आपण पाहू शकतो. याच भवानी मातेच्या मंदिरामध्ये सर्वप्रथम जय भवानी जय शिवाजी या घोषणा देण्यात आल्या. भवानी मातेची मूर्ती ही साईग्राम दगडापासून बनलेली आहे. अष्टभुजा म्हणजे आठ हातांची देवी होय. या भवानी मातेच्या मंदिरासमोर एक शिवलिंग आहे. त्या शिवलिंग शिवलिंग शिवलिंगाची पूजा छत्रपती शिवाजी महाराज करत असत व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तलवारीचं नाव सुद्धा भवानी देवी तलवार आहे.
स्वराज्याचे चौथे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार याच भवानी मातेच्या मंदिरामध्ये आहे. आणि हे जे मंदिराला कळस दिसतंय ना तुम्हाला, सुवर्ण कळस, हे शिवकालीन आहे. हे शिवकालीन शस्त्र आहेत. बांगडी तोफ, कुकरीची तोफ आणि पहार.
वरती ते महादेव मंदिर असेल जायचं.
महाराज, ही शिवकन्या आरोही येत आहे तुमची शिवसदर पाहण्यासाठी हा भगवा हातात घेऊन. आता आपण जाऊयात छत्रपती शिवाजी महाराज यांचे श्रद्धास्थान भगवान शंकराच्या मंदिराकडे. हे आहे इच्छापूर्ती स्वयंभू केदारेश्वर मंदिर. हे भगवान शंकराचे मंदिर इच्छापूर्ती महादेव मंदिर आहेत. लढाईला जाण्याच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज याच मंदिरात येऊन महादेवाला म्हणत असत, हे महादेवा, माझ्या मावळ्यांना लढण्याची शक्ती दे तू. पण आज मीच या महादेवाला म्हणेल की हे महादेव, अखंड हिंदुस्थानाला पहिल्या त्या जिजाऊ पाहिजेत. आजच्या महिला जर जिजाऊ, सावित्री, अहिल्या असतील तर अन्याय अत्याचार होणार नाहीत. अफजल खानाच्या भेटीला जाण्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज याच महादेवाच्या मंदिरात आले होते व श्री केदारेश्वराला रुद्र अभिषेक करून अफजल खानाच्या भेटीला गेले आणि इच्छा आणि जशी त्यांची इच्छा होती तसे ते सुखरूप गडावर परत आले. ह्याच केदारेश्वराच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराज गडावर सुखरूप वापस आले. म्हणून हर हर महादेव. हा चौथरा आहे. हीच महाराजांची शिवसदर आहे. महाराज इथेच बसून न्यायनिवाडा करत असत. पहा, इथून महाराजांना सर्व काही दिसत होतं.
हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा, कसा दिमाखात उभा आहे. ही गडावरील सर्वात उंच जागा. याची उंची छत्तीस फूट आहे. महाराजांचा अश्वरूढ पुतळा सोळा फूट आहे. त्याच्या खालचा चबुतरा तो वीस फूट आहे. याचे वजन साडेचार टन आहे. ज्या घोड्याचा एक पाय उचललेला असेल त्या राजाचा आजारपणात मृत्यू झालेला आहे. घोड्याचे समोरचे दोन पाय जर उचललेले असतील तर त्या राजा व राणीचा मृत्यू रणांगणात झालेला आहे. उदाहरणार्थ झाशीची राणी, महाराणा प्रताप. ज्या घोड्याचे चारही पाय जमिनीवर आहेत त्या राजाचा किंवा राणीचा मृत्यू हा नैसर्गिक झालेला आहे.
टेहाळणी बुरुज. ह्या आहेत साडेतीनशे वर्षापूर्वीच्या शिवकालीन पायऱ्या. ह्या जशाला तशा आहेत आणि त्या मागच्या ज्या आहेत त्या महाराष्ट्र शासनाने चार वर्षापूर्वी बनवलेल्या आहेत. पहा, त्या पायऱ्यांचा बुगा वाजलेला आहे. का तर सिमेंटमध्येच फक्त जान असलेलं गरजेचं नाही, तर बांधणाऱ्यामध्ये सुद्धा इमान असलं पाहिजे. आणि हेच इमान माझ्या मावळ्यांमध्ये होतं आणि ह्या पाव ह्या पायऱ्या माझ्या मावळ्यांच्या कष्टाच्या घामाच्या आहेत. आपल्या प्रतापगडावरील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आणि सर्वात सुंदर जागा म्हणजे हा बुरुज होय. याला टेहाळणी बुरुज म्हणून ओळखलं जातं. याला दुसरं नाव आहे शिवप्रताप बुरुज. इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये ह्याच टेहाळणी बुरुजाचा फोटो दा म्हणून प्रतापगडाचा फोटो दाखविलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही शिवभक्ताला विचारलं की हा किल्ला कोणता आहे, हा टेहाळणी बुरुजाचा फोटो दाखवून विचारलं हा किल्ला कोणता आहे, तर कोणताही शिवभक्त सांगल की हा किल्ला किल्ले प्रतापगड आहे.
प्रतापगड किल्ल्याची सुधारणा करणे हे काम प्रगतीपथावर आहे. आपण आता टेहाळणी बुरुजाकडे जात आहोत.
हा भगवा ध्वज पराक्रमाचा, अभिमानाचा, अस्मितेचा. हा भगवा हा भगवा माझ्या सह्याद्रीच्या अस्मितेचा होय. हा भगवा फडकिताना मला अभिमान वाटतो की माझे राजे कसे होते. माझ्या राजांनी हा प्रतापगड प्रताप केला या प्रतापगडावर, म्हणून याला प्रतापगड असे म्हणतात.
ह्या पहा टेहाळणी बुरुजावरील पायऱ्या. याच पायऱ्यांनी महाराज वर बुरुजावर जात व आजूबाजूच्या परिसराची पाहणी करत.
प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची हालचाल स्पष्ट दिसावी, परंतु खानाने राजाकडे पाहिले की सूर्याची किरणे त्याच्या डोळ्यात घुसावी, त्याला काहीच दिसू नये. वेळ बरोबर दुपारी बारा वाजताची. राजाने गड सोडला. सोबत जीवा महल्ला, संभाजी कावजी आणि दहा अंगरक्षक होते. जीवा महल्लाच का घेतला बरं? कारण तो दांडपट्टा चालवण्यात तरबेज होता. कारण अफजल खानासोबत सुद्धा सय्यद बंडा होता आणि तोही दांडपट्टा चालवण्यात पटाईत होता. पण माझ्या राजाने एक चाल पुन्हा नाही वापरली आणि एक माणूस पुन्हा नाही वापरला. राजे खानाच्या छावणीच्या बाहेर दुपारी दोन वाजता पोहोचले. राजा येत आहे हे खानाला कळताच खान पटकन उभा राहिला. समोर पाहिले, देखणे रुबाबदार राजे शिवाजी. खान बोलला, आओ शिवाजी राजे आओ, हमारे गले लग जाओ. शिवाजी राजे खान मिठीसाठी पुढे सरकले. खान मिठीत गेले. खानाने बाहू आवळल्या. राजे गुदमळले. खानाचा दगा राजांना जाणवला. तोच राजांनी वाघनखे काढली आणि खानाच्या पोटात खुपसली. खान ओरडला, दगा दगा दगा.
सय्यद बंडा धावतच आला. दानपट्टा महाराजांच्या मस्तकावर पडला तोच जीवा महल्लाने सय्यद बंडाचा हातच उडवला. तेव्हाच इतिहास पुटपुटला. म्हणूनच म्हणतात होता जीवा म्हणून वाचला शिवा. परंतु शिवभक्तांना आपण म्हणायचं होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच प्रतापगडावर अफजल खानाचा कोथळा फाडला आणि प्रताप गाजवला, म्हणूनच त्याला प्रताप प्रतापगड असे नाव देण्यात आले. सह्याद्रीच्या सिंहाने याच ठिकाणी पराक्रम घडवला, अफजल खानाचा येथेच कोथळा फाडला. स या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा खूप मोठा साक्षीदार म्हणजे हा प्रतापगड होय. शिवरायांना आवडे राजगड, जिजाऊ मासाहेबांना आवडे प्रतापगड, कारण की जिजाऊ मासाहेबांनी आणि शहाजीराजेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा ध्वज दिला होता आणि तोच भगवा ध्वज चारशे वर्षानंतर आज सुद्धा या ठिकाणी अभिमानाने आणि स्वाभिमानाने फडकत आहे. आणि या ठिकाणी सुद्धा माझ्या हातात सुद्धा अभिमानाने व स्वाभिमानाने हा फडकत आहे. आणि हाच भगवा अभिमानाचा, अस्मितेचा, त्यागाचा, शौर्याचा, सह्याद्रीच्या अस्मितेचा प्रतीक आहे.
पडतो मस्त बढिया.
मी जी काही गडकिल्ल्यांची सफर सर करत आहे, तर या स्पर्धेमध्ये मी ज्या भाग घेतलेला आहे त्या स्पर्धेचं मला योग्य असे मार्गदर्शन करणारे आमच्या गावचे आहेरवाडी गावचे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिवश्री लक्ष्मण गीते सर यांनी मला या स्पर्धेची माहिती सांगितली व योग्य असे मार्गदर्शन केले, म्हणून मी या सफर गडकिल्ल्यांच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांची माहिती सांगत आहे. खरोखरच मी भाग्य मानते की मला लक्ष्मण गीते सरांसारखे मार्गदर्शक भेटले. गीते सर, खरोखरच तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला योग्य असे मार्गदर्शन केले.